नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेसाठी एक नवीन अत्यंत महत्त्वाचा GR आलेला आहे. सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक 16 जून 2025 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. प्रस्तावना. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माये डिसेंबर 2024पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थी अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजना माये जून 2025पर्यंत अर्थसहाय्य DBTद्वारे, महत्त्वाचे म्हणजे जून महिने 2025पर्यंत अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात करण्यात आले आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वार्षिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माये जुलै 2025 अर्थसहाय्य DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहे. त्यासाठी सदरहून योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानीय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचारात होती. शासन निर्णय. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांचे माये डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना NSAP या योजनेतील लाभार्थ्यांना माये 2025 ते अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानीय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही आज शासन निर्णय पाहू शकता. रुपये हजारात मागणी इथं पाहू शकता. सन 2025-26 एकूण मंजूर तरतूद, DBT खात्यात वर्ग केलेला निधी 4, DBT खात्यात वर्ग करावयाचा निधी 5. अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ गरजू लोकांना जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.